नमस्कार. निसर्गाच्या खजिन्यातनं अशी काही रत्न दडलेली आहेत, त्यातलं एक छोटंसं फळ जे आहे मात्र आरोग्याचं भंडार. हो, मी बोलतीये आवळ्याबद्दल. चला आज जाणून घेऊया याच्या जबरदस्त फायद्यांबद्दल. आयुर्वेदात तर आवळ्याला एक जबरदस्त नाव दिलंय, आयुष्य वाढवणारे फळ. विचार करा, चक्क आयुष्य वाढवणारं फळ. या एका नावातच त्याची सगळी ताकद दडलेली आहे, नाही का? तर हा आवळा, ज्याला आपण इंडियन गुसबेरी म्हणूनही ओळखतो, तो नक्की आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर आयुर्वेदातलं हे एक अतिशय महत्त्वाचं फळ आहे. आणि याच्या सगळ्या शक्तीचा स्रोत काय आहे माहिती आहे? ते म्हणजे व्हिटॅमिन सी. हो, यात व्हिटॅमिन सी इतक्या प्रचंड प्रमाणात असतं की तेच याच्या बहुतेक फायद्यांमागचं खरं कारण आहे. चला तर मग सगळ्यात आधी बघूया की हा आवळा आपल्या शरीरासाठी एका बॉडीगार्डसारखं काम कसं करतो. तर बघा, आवळ्याचं सगळ्यात मोठं काम आहे आपली इम्युनिटी, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करणं. यात जे व्हिटॅमिन सी आहे ना, ते आपल्या शरीराच्या सैनिक पेशींना एकदम ताकदवान बनवतं. आणि मग काय, सतत होणारी सर्दी, खोकला किंवा बाकीचे छोटे मोठे इन्फेक्शन्स यांना शरीर अगदी सहजपणे हरवतं. आता शरीराचा आतून संरक्षण तर झालंच, पण आवळा बाहेरून सुद्धा कमाल करतो. हो, सौंदर्य आणि आरोग्य यासाठी आवळा कसा फायदेशीर आहे ते आता पाहूया. हे तर जणू काही नैसर्गिक सौंदर्यासाठीचे तीन सोपे उपाय आहेत. पहिलं म्हणजे केस. आवळ्यामुळे केस काळेभोर, घनदाट आणि मजबूत होतात. इतकंच नाही तर कोंड्याची समस्याही कमी होते. मग दुसरी गोष्ट त्वचा. त्वचा एकदम फ्रेश, तजेलदार आणि स्वच्छ दिसायला लागते. आणि वाढत्या वयाच्या खुणा म्हणजे सुरकुत्या वगैरे त्याही कमी होतात. आणि तिसरं डोळे. हो, डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि त्यांचा थकवाही कमी होतो. म्हणजे बघा, एका फळात किती फायदे आहेत. बरं, बाहेरून तर छान दिसणं झालं, पण शरीर आतूनही मजबूत हवं, बरोबर ना? तर आता बघूया आवळा आपल्या शरीराला आतून कसं मजबूत बनवतो. इथे बघा, आवळा म्हणजे एक ऑल इन वन सोल्युशन आहे. पचनक्रियेची समस्या आहे, गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता, आवळा यावर काम करतो. डायबिटीस असेल तर रक्तातील साखर नियंत्रणात ठेवायला मदत करतो. हृदयासाठी तर उत्तमच, कारण तो कोलेस्ट्रॉल कमी करतो. इतकंच नाही तर आपलं लिव्हर म्हणजे यकृत, त्यातली सगळी विषारी द्रव्य बाहेर काढण्याचं महत्त्वाचं कामही आवळा करतो. आणि हो, हाडं हाडंसुद्धा मजबूत बनवतो. म्हणजे बघा, शरीराच्या प्रत्येक महत्त्वाच्या भागावर तो काम करतोय. इतके सगळे फायदे तर आहेतच, पण आता वळूया त्या गोष्टीकडे ज्यासाठी आवळ्याला आयुर्वेदात इतकं मोठं स्थान दिलंय, ते म्हणजे दीर्घायुष्याचं रहस्य. यालाच म्हणतात अँटी एजिंग इफेक्ट. विचार करा, जर आवळा आपल्या आहारात नसेल तर वाढत्या वयाचा परिणाम लवकर दिसू लागतो, स्मरणशक्ती कमजोर होऊ शकते.
पण जर आवळ्याचा नियमित वापर केला तर हे चित्र पूर्णपणे बदलतं. वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते, म्हणजे शरीर लवकर म्हातारं होत नाही. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे आपली स्मरणशक्ती आणि कॉन्सन्ट्रेशन म्हणजे एकाग्रता या दोन्ही गोष्टी सुधारतात. सोप्या शब्दात सांगायचं तर आवळा शरीर आणि मन दोन्हींना तरुण ठेवतो. चला तर मग एकदा पटकन आठवूया, आवळा काय काय करतो. आपली प्रतिकारशक्ती वाढवतो, केस, त्वचा आणि डोळे सुंदर आणि निरोगी ठेवतो, पचन आणि मधुमेहावर नियंत्रण मिळवायला मदत करतो, आपलं हृदय आणि यकृत जपतो, हाडं आणि सांधे मजबूत करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, अँटी एजिंग एजंट म्हणून काम करून आयुष्य वाढवतो. आता कळलं याला सुपरफ्रूट का म्हणतात? शेवटी एकच प्रश्न मनात येतो की एका एवढ्याशा फळामध्ये इतके सारे गुणधर्म कसे काय असू शकतात? खरंच निसर्गाचा हा एक अद्भुत चमत्कार आहे, नाही का?